गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंग्लिशची जी काही सिरीज करत आहोत तिसरीसाठी, थर्ड स्टँडर्ड, तिसरी, दुसरी आणि चौथीला उपयुक्त ठरणारी, अगदी बेसिक पासून आपण जात आहोत. तिसरी सारख्या शिष्यवृत्तीच्या आधीचा जो घटक आहे, शिष्यवृत्तीसाठी शिष्यवृत्ती पूर्व असणाऱ्या परीक्षा आणि मिशन आरंभ. मिशन आरंभ हे आपल्या जिल्हा परिषदेचा जो उपक्रम आहे, त्याच सोबत मंथन सारख्या वेगवेगळ्या परीक्षांना उपयुक्त ठरणारा त्या घटकाचा अभ्यास आपण घेत आहोत. ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. आज आपला युनिट 2 मधला vocabulary म्हणजेच काय, शब्द संग्रह. म्हणजे काय, शब्द संग्रह. ओके, शब्द संग्रह आपण पाहत आहोत. त्याच्यामध्ये काही प्रश्न आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे. या व्हिडिओच्या खाली ज्यातनं आपण शिकतोय त्याची PDF मी दिलेली आहे, PDF ची लिंक तुम्ही ती डाउनलोड करा आणि बघा. ठीक आहे, तिच्या झेरॉक्स काढूनही तुम्हाला वापरता येतील. आपण घटकाला सुरुवात करू. झूम करूनही बघा, व्हिडिओवरती दोन बोटं ठेवायचे मध्ये आणि सेंटरला एक्सटेंड करायचे, वाढवायचे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये रायटिंग फॅमिलियर वर्ड <clears throat> म्हणजे काय, writing familiar related words with the given clues and pictures. Clue म्हणजे काय, सांगितलेली हिंट, चित्र याच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार संबंधित शब्द लिहिणे. आपल्याला त्यांनी काही हिंट दिल्यात, त्याच्यावरनं शब्द शोधायचा, लिहायचा. अशा प्रकारचे प्रश्न सगळ्या स्पर्धा परीक्षेत विचारले जातात. ठीक आहे, चौथी, पाचवी, तिसरीच्या मुलांना उपयुक्त आहे, दुसरी तिसरी सुद्धा. फॅमिलियर <clears throat> म्हणजे related. Familiar words are the things to that go together. बघा, ह्या अशा वस्तू असतात ज्या एकत्र असतात. एकत्र असणाऱ्या म्हणजे कशा, तुम्ही घरात असाल तर काय असतं, घरामध्ये हॉलमध्ये बैठक असते, खुर्च्या असतात, तुमचा टीव्ही असतो, त्यानंतर फॅन असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना तशा. ओके, चला इथं बघू. ऑब्झर्व, ऑब्झर्व म्हणजे काय, निरीक्षण करा, अँड मॅच आणि जुळवा. निरीक्षण करा आणि जुळवा. The things which get along, कोणत्या थिंग्स एकत्र असतात त्या बघा. ओके, मग कोणत्या थिंग्स एकत्र असतात बघा बरं. आता इथं आपण पाहत आहोत, तुम्हाला झूम करूनही वाचता येईल. बघा इथं चित्रात दिसत आहेत. ठीक आहे, ही तर चेअर आहे. ओके, चेअरचं स्पेलिंग बघा, चेअरचं स्पेलिंग काय आहे, इथं दिलंय CHAIR. बघा CHAIR, बर CHAIR. Chair, chair कशाशी रिलेटेड असते हो? Yes, chair is related with table. Chair आणि कोणाचं रिलेशन आहे, टेबलचं. ठीक आहे, चेअर आणि टेबलचं रिलेशन आहे. ओके, मग आपण एकदा लिहून काढू, मग लक्षात परत चर्चा करू. त्याच्यानंतर बेड आणि काय असतो? पिलो. पिलो म्हणजे काय? कोण सांगेल पिलो? पिलो म्हणजे उशी. ओके, मग तिचं रिलेशन बघा. बेड म्हणजे ज्याच्यावर झोपतो आपण तो पलंग, आणि पिलो म्हणजे उशी. ओके, पिलो म्हणजे उशी. ठीक आहे. <clears throat> पुढे आयर्न स्टँड. आयर्न म्हणजे काय आधी सांगा. आयर्न स्टँड, IRON. आता हा I capital काढावा लागेल. आयर्न स्टँड, STAND. पहिलं अक्षर आल्यामुळे कॅपिटल काढायचं प्रत्येक शब्दाचं. आयर्न स्टँड, इस्त्री करण्याचं स्टँड. आणि कशाशी वापरतात तो? हे काय इस्त्री. ठीक आहे, बघा बरं, ही इस्त्री इथं दिली. ओके, मग ही आयर्न स्टँड जे आहे, हे आयर्न स्टँड, आयर्न स्टँड हे सगळं इस्त्रीशी रिलेटेड आहे. ओके, बघा हे आयर्न स्टँड इस्त्री आहे. मग आता आपण आयर्न स्टँड लिहिलं, इथे इस्त्री लिहू. ओके, त्याला काय म्हणणार? आयर्न. काय म्हणणार? आयर्न. ओके, आयर्न म्हणजे इस्त्री, IRON. Okay, iron म्हणजे इस्त्री, विसरायचं नाही. आपण इथं नवीन शब्द बघितला पिलो, तो बेडशी रिलेटेड होता. पिलो हा शब्द बेडशी रिलेटेड होता. त्याच्यानंतर आणखी शब्द बघत आहोत आपण, हँगर. हँगर बघा, हँगर काय टांगतात हो हँगरवर? हँगर कशाशी असतंय? शर्ट. हँगर कशावरती, कशाशी असतं जुळलेलं? या हँगरला शर्टला लटकवतात. हा शर्ट या हँगरवर लटकवला जातो. ओके, त्याच्यानंतर विंडो. विंडो म्हणजे काय? हो, विंडो म्हणजे खिडकी. विंडो म्हणजे काय? खिडकी. विंडो म्हणजे खिडकी. आणि ती कशाशी रिलेटेड आहे? कर्टनशी. विंडो म्हणजे काय आधी ते ती लिहितो विंडो, आणि ती रिलेटेड आहे कर्टन. कर्टनचं स्पेलिंग बघा, नवीन स्पेलिंग असेल तर वही काढा, लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करा. कर्टन, कर्टन म्हणजे पडदे. ओके, बघा मग आता आपण फॅमिलियर वर्ड्स बघितले आणि ते जुळवून बघितले. पुढचं बघू. पुढचं आहे बघा, पुढच्या याच्यामध्ये आपल्याला खूप छान शब्द आहेत. ठीक आहे, बघा इथं ट्री आहे. ट्री कशाशी रिलेटेड आहे सगळं एकदा बघून घेऊ. यस, बी कशाशी रिलेटेड आहे? बी हनीशी. बी म्हणजे काय? हनी. हनी म्हणजे काय? बी म्हणजे माशी. बी म्हणजे मधमाशी. काय म्हणतात? मधमाशी. स्पेलिंग खूप सोपं आहे, BEE, BEE. Okay, आणि ती कशाशी रिलेटेड आहे? हनी. हनी, हनी म्हणजे काय? मध. आणि तिच्याशी रिलेटेड आहे बी. ठीक आहे, हनी म्हणजे मध. लिहून काढा, स्पेलिंग लिहून काढा. हेन, हेन कशाशी आहे? एग्ज. हेन कशाशी आहे? Eggs, EGG, eggs. Okay, आणि एस अनेक आहेत ना अंडे, अंडे अनेक असल्यामुळे तिथं एस लावला. Okay, eggs. त्याच्यानंतर apple tree, apple tree. Okay, बघा बरं, ऍपल ट्री, यस. मग काय ऍपलचं? ऍपल आणि ट्री, TREE, ते कशाशी रिलेटेड आहे? तर ते ऍपलशीच आहे.
ते फ्रूट आहे. ऍपल म्हणजे काय? Fruit, FRUITS, fruits. Okay. त्याच्यानंतर शिप. शिप म्हणजे काय? शिप म्हणजे मेंढी. शिप म्हणजे मेंढी. स्पेलिंग लिहून काढा. शिप रिलेटेड आहे स्वेटरशी. शिप रिलेटेड आहे स्वेटर. स्पेलिंग बघा काय आहे, SWEATER, sweater. ठीक आहे, स्वेटर. ओके, पुढचं बघू. फ्लावर. फ्लावर म्हणजे काय बघा, फ्लावर म्हणजे फुल. फुल कशाशी रिलेटेड आहे? वासशी. वास म्हणजे काय? फुलदानी. वास, वास म्हणजे काय? फुलदानी. बघा बरं इथं लिहून घेऊ, फ्लावर आणि वास. ओके, वास म्हणजे फुलदानी किंवा त्याचं पात्र. ठीक आहे. आणि की रिलेटेड आहे, की रिलेटेड आहे लॉकशी. की रिलेटेड आहे लॉक. ओके, की रिलेटेड आहे लॉक. आणि इथे काऊ आपली राहिली होती, काऊ रिलेटेड आहे मिल्कशी. ओके, ठीक आहे, आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारचे स्पेलिंग आपल्याला मॅच करायचे होते, हे परीक्षेला असे विचारले जातात. ठीक आहे, चला पुढचं बघू. बघा आपण हा प्रश्न बघितला, आता पुढचं बघू. पुढचं सॅम्पल क्वेश्चन्स आहेत आपल्या पुढे. पहिला सॅम्पल क्वेश्चन, नमुना प्रश्न आहे, तो समजून घेऊ. बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 1, if. If म्हणजे जर. इफ म्हणजे काय? इफ म्हणजे जर. जर बॅट असेल, जर बॅट असेल तर बॉल. ओके, जर बॅट असेल तर बॉल, मग की असेल तर काय? बघा, जर बॅट असेल तर बॉल, इथं चित्र दिलेलं आहे, ते स्पेलिंग आहे बॅट बरोबर बॉल. ओके, मग की बरोबर काय? की बरोबर काय सांगा बरं? कप येईल का नाही, ब्रश येईल का नाही, बॉक्स येईल का नाही? That will be lock. काय येणार रे? लॉक. इथं मराठीतून सुद्धा प्रश्न दिलेला आहे. जर बॅटचा संबंध बॉलशी आहे तर चावीचा संबंध कशाशी आहे? झूम करून वाचा, लॉकशी आहे. ओके, इथं खाली स्पष्टीकरण दिलेलं आहे, बॅटचा संबंध बॉलशी आहे तर कीचा संबंध कुलपाशी आहे. पुढे if cup saucer, जर कप सॉसर असेल म्हणजे काय? कप आणि सॉसर म्हणजे काय? कप आणि बशी. बघा इथं लिहितो कप आणि सॉसरचं स्पेलिंग SAUCER, saucer म्हणजे बशी आणि हा कप. ओके, कपला मराठीतून एक कपच म्हणतात. ठीक आहे. Then tooth आणि पेस्ट. टूथ आणि पेस्टचा काय संबंध असेल? टूथपेस्ट कशाशी असेल? हे बघा इथं उत्तर दिलेलं आहे, उत्तर पाहायची गरज नव्हती. ब्रशशी. कशाशी? ब्रश.
तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी ब्रश करता ना, त्याच्यामुळे दातामध्ये अन्नकण राहत नाहीत आणि तोंड फ्रेश होतं, म्हणजे त्याच्यामुळे दात किडत नाहीत. ओके, पुढचं प्रॅक्टिस सेट 3 बघत आहोत आपण. एक्सरसाइज क्वेश्चन आहे, झूम करून वाचा. If pen is related to notebook then rain is related to काय? जर पेन हा नोटबुकशी रिलेट असेल, नोटबुक, ओके, नोटबुक म्हणजे माहिती आहे तुम्हाला वही, तर मग रेन कशाशी रिलेटेड असेल? रेन कशाशी रिलेटेड असेल? पेन्सिल सोबत असेल का रेन? रेन म्हणजे काय हो? रेन म्हणजे पाऊस, रेन म्हणजे पाऊस. मग हेनशी असेल का? नाही. कॅपशी असेल का? नाही. That will be umbrella. काय असेल? ती असेल अम्ब्रेला. ओके, ठीक आहे. अम्ब्रेला म्हणजे छत्री. रेन ही रिलेटेड असेल अम्ब्रेलाशी. पुढचं बघू. हे बघा इथे दिलंय, ब्रश काढलेला आहे. Question number second, choose the correct word related to the picture. या चित्राशी शब्द पहा. इकडे स्पेलिंग आहे, वाचा. उत्तर तुम्हाला काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, झूम करा, वाचा. हा आहे टूथब्रश. मग हा टूथब्रश आहे, याच्याशी टूथब्रश नाही, स्टिक नाही, हा असेल टूथपेस्ट सोबत रिलेटेड. कशासोबत? टूथपेस्ट. ठीक आहे. त्याचं रिलेशन सांगितलेलं आहे, रिलेशन, त्याचं नाव नाही. तुम्ही जर त्याचं नाव सांगितलं असतं तर चुकलं असतं. त्याचं रिलेशन शोधा, टूथपेस्ट सोबत आहे. ओके, <clears throat> पुढचं, choose the familiar word given to the picture. कशाला दिलेला शब्द आहे बघा बरं. Bat and ball, bat and ball, book आणि पेन नाही, की आणि लॉक नाही, हेन अँड एग्ज नाही. That will be bat and ball. Okay, ठीक आहे. चला पुढचं बघू. Select the word related to hen. Hen कशाशी रिलेट आहे ते बघा. Hen is related to ball, no. Book, no. Star, no. That will be related to eggs. कशाशी? एग्ज म्हणजे अंड्याशी रिलेटेड आहे. ठीक आहे. <clears throat> पुढचं, choose the word that is not relate. Not, बघा इथं शब्द आहे not. Not relate म्हणजे काय? Not related म्हणजे संबंध नसणे, नसलेला संबंध, नसलेला संबंध, नसलेला शब्द शोधा. <clears throat> Choose the word that related to class. Girl आहे का, बॉय आहे का, टीचर आहे का, काऊ आहे का? हो, गर्लचा संबंध आहे, क्लासमध्ये गर्ल असते. बॉय, हो बॉय असतो क्लासमध्ये वर्गात, आणि टीचर पण असतात. पण गाय कशाला असेल हो? क्लास आणि काऊ, काऊ असणारच नाही. काऊ म्हणजे काय? गाय. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं काऊ, नसलेला शब्द. ठीक आहे, पुढचं बघू.
ओके, बघा आपण आता फॅमिलियर वर्ड रिलेशन्स बघितलं. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना कळवा आणि सगळ्यांसोबत अभ्यास करा. ठीक आहे, इंग्लिशचा घटक आवडत असेल तर कमेंटमध्ये कळवा, काही अडचण असेल तर नक्की कळवा. चलो थांबतोय, गुड डे, बाय.